पौष महिन्यात लग्न कार्य होत नाही, म्हणजे कुठलंच शुभ कार्य होत नाही. परंतु बांधवांनो, ज्यांना अखंड विश्व निर्माण केलं, देवी देवतांना निर्माण केलं, ते म्हणजे भगवान शिवशंकर. आणि या भगवान शिवशंकराचा अवतार म्हणजेच मल्हारी मार्तंड, जेजुरीचा खंडेराया. या मृत्यू लोकातील कैलास पर्वत म्हटलं जातं जेजुरीच्या गडाला, आणि या जेजुरीच्या गडावरती मल्हारी मार्तंड विराजमान आहेत त्या ठिकाणी. आणि या मल्हारी मार्तंडानं आपल्या लग्नाची पौष पौर्णिमा हीच तिथी निवडली हो. त्याचं रहस्य आज आपण जाणून घेणार आहोत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, आपलं कुलदैवत आहे ना जेजुरीचा खंडेराया, हा व्हिडिओ नक्की पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि शेवटी बांधवांनो, येळकोट येळकोट जय मल्हार अशी कमेंट नक्की द्या. तर बांधवांनो, येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणत लाखो लोकांच्या उपस्थित दरवर्षी पौष शुद्ध पौर्णिमेला श्री खंडोबा देव आणि म्हाळसा देवी यांचा विवाह सातारा जिल्ह्यामध्ये असणाऱ्या पाली या ठिकाणी पार पडतो. अहो, प्रथेनुसार पेंबर गावातून मुख्य मंदिरातून देवाचे मुखवटे मानकरी पालखीमध्ये घेऊन अगदी वाजत गाजत नेले जातात. आणि त्यानंतर बांधवांनो, विवाह मंडपात मावळत्या सूर्याला साक्ष ठेवून म्हाळसा देवी आणि खंडोबा देवाचा विवाह सोहळा संपन्न होतो. या निमित्तानं खंडोबा देवाची यात्रा भरते पाली या ठिकाणी. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, अनेक राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो लोक त्या ठिकाणी उपस्थित राहतात, या सोहळ्यामध्ये भाग घेतात, येळकोट येळकोट जय मल्हार म्हणतात. संपूर्ण परिसर अगदी भंडाऱ्यानं त्या ठिकाणी सोन्याचा झालेला असतो. उंच आकाशात लोक भंडारा उधळतात आणि बांधवांनो, हा विवाह सोहळा पार पडतो, आजही पार पडतोय त्या ठिकाणी पौष पौर्णिमेला. महाराष्ट्राच्या आणि कर्नाटकचं आजूबाजूचं राज्य, लाखो लोकांचं हे कुळदैवत आहे. तर बांधवांनो, भगवान शिवशंकराचा अवतार मानला जातो जेजुरीच्या खंडेरायाला. मल्हारी मार्तंड, म्हाळसाकांत, मल्हारी अशा अनेक नावाने भक्त म्हणतात हो. आणि त्यांच्या पत्नीचं नाव म्हाळसा देवी. सुंदर अशी कथा सांगितली जाते बांधवांनो की टिमशेट नावाचा वाणी नेवाशाचा. तर बांधवांनो, या वाण्यानं भगवान शिवशंकराची अफाट भक्ती केली होती, जीवापाड भक्ती केली होती की बांधवांनो, त्या ठिकाणी या वाण्याला जी मुलगी झाली ती बांधवांनो साक्षात पार्वती माता अवतार. आणि भगवान शिवशंकरांनी स्वतः स्वप्नात येऊन सांगितलं या वाण्याला म्हणजेच म्हाळसा देवीच्या वडिलांना की माझा अवतार जेजुरीचा खंडेराया. भगवान शिवशंकर सांगतायत तुझ्या मुलीचं लग्न तू लावून दे khandoba बरोबर. स्वप्नात दृष्टांत दिला देवानं आणि याच प्रमाणे बांधवांनो स्वप्नपूर्ती करण्यासाठी त्यांनी म्हाळसा देवीचा विवाह khandoba देवाबरोबर लावला. आणि बांधवांनो हा विवाह पौष पौर्णिमेला संपन्न झाला म्हणून पिढ्यान पिढ्या त्यांची ही विवाह स्थिती मानली जाते बघा पौष पौर्णिमेची. पौष पौर्णिमा म्हणजेच बांधवांनो पौष महिन्यात येणारी पौर्णिमा. पौष महिन्यात कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. पौष महिन्यात कधीही विवाह लागत नाही, कारण त्याचं बांधवांनो पुष्य नक्षत्र हे विरक्ती देणारं आहे आणि अशा नक्षत्रावर जर कोणी लग्न केलं तर संसारात विरक्ती येते. आणि तरी देखील बांधवांनो शिवपार्वतीचं रूप असलेला मल्हारी मार्तंड म्हणजेच आपलं khandoba देव आणि म्हाळसा देवी यांनी पौष पौर्णिमेला विवाह केला. त्याचं कारण बांधवांनो भगवान शिवशंकर हे मदनाचा नाश करणारे, त्यांच्यावर विजय मिळवणारे, अखंड जीव जंतू सृष्टीला निर्माण करणारे भगवान शिवशंकर आहेत. आणि पार्वती माता ही जगत सुंदरी असल्यामुळं बांधवांनो त्यांच्या संसारात या पुष्य नक्षत्राची बाधा झाली नाही आणि हा जो विवाह आहे त्या ठिकाणी निर्विघ्नपणे हा सोहळा संपन्न झाला. आणि याच विवाहाची आठवण जागवणारा हा सोहळा मनासारखा साजरा होतो बघा, सणासारखा साजरा होतो. तर बांधवांनो या पवित्र विवाह सोहळ्याला आपण नक्की उपस्थित राहा, पालीला देवकार्यामध्ये सहभाग घ्या. तर बांधवांनो हा सोहळा जो आहे khandoba देवाचा आणि म्हाळसा देवीच्या लग्नाचा, स्वर्ग सुखाचा आनंद मिळणारा हा सोहळा, श्री क्षेत्र पाल येथे होणार हा भक्तिमय सोहळा एकदा तरी आपण अनुभवा, एकदा तरी आपण अनुभवावा. बांधवांनो हे आपलं आराध्य दैवत आहे हो, कुलदैवत. हा व्हिडिओ जर माहिती आवडली असेल तर येळकोट येळकोट जय मल्हार अशी आम्हाला कमेंट नक्की द्या बघा. जय हिंद, जय भारत.